महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुलं इथं आलेली आहेत. अको अकोला, बाळापूर, अकोला, अकोला, अकोला सुद्धा मुलं आहेत. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची मुलं इथे येतात आणि तुमच्या आशीर्वादानं महाराज गेल्या दोन तीन वर्षापासून इथे कुठल्याही प्रकारच्या आपल्याला पेपरमध्ये प्रवेश देणे म्हणून जाहिरात द्यावा लागत नाही. आणि विशेष म्हणजे एक दिवसीय प्रवेश प्रक्रिया इथं पार पाडली जाते आणि ही प्रवेश प्रक्रिया वर्षाच्या चोवीस एप्रिलला सुरू होते. आणि त्या दिवशी महाराज मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की जिथून आपली गाडी आली तिथे पालक पहाटे साडेपाच सहा वाजेपर्यंत हजर असतात आणि सर्व ही सर्व मुलं परीक्षा देऊन एंट्रन्स एक्झाम प्रवेश परीक्षा देऊनच तिथं प्रवेश घेतात आणि वर्षाची फी एक वेळ भरतात. तर आज तुम्ही आलात, तुमचा अनमोल मार्गदर्शन त्यांना मिळणार आहे, तुमचा मार्ग आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. तुम्ही जास्त वेळ न घेता तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुम-, तुम्ही मा-, त्यांना प्रवचन करावं, मार्गदर्शन करावं व आम्हा सर्वांना, आमच्या मॅनेजमेंटला, आमच्या आमदार आशुतोषजी काळे साहेब यांना भरभरून आशीर्वाद द्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पहिलं प्रथम पवित्र अशा भूमीला वंदन करू. या भूमीमध्ये असणाऱ्या सर्व देवदेवतांना वंदन करू. उपस्थित असणारे सर्व बाल गोपाल विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि आपण सर्वजण, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. कारण चाललेला हा गणेश उत्सव आहे. त्या गणेश उत्सवामध्ये हा भारतभर उत्सव आहे. गल्ली गल्लीमध्ये भगवान गणेशजींचा स्वागत आहे, आदर आहे. कारण भगवान गणेशजींना आईच्या सेवेमध्ये तत्पर आहे. त्याचप्रमाणे हे शरीर धारण आपण केलं, प्रत्येकाला परीक्षा द्यावी लागते. भगवान शिवजी सर्व विश्वाचे मालक आहे. ईश्वादी ईश्वबीज निखिल भयारम पंचवक्र त्रिनेत्रकम. आणि अशा भगवान शिवांचं सुद्धा काशी एक आवडतं स्थान आहे. ती काशी देवीदास राजांनी आपल्या पुण्याच्या प्रतापाने आपल्या ताब्यात घेतली ऐंशी हजार वर्ष.
भगवान गणेशजींना प्रयत्न करून ती काशी पुन्हा वडिलांना प्राप्त करून दिले. वडिलांना आनंद झाला. सांगितलं, गणेशजी आजपर्यंत तुम्ही गणेशजी होते, पण इथून पुढं सगळ्या गणाचे अध्यक्ष तुम्ही आहात, कारण तुम्ही मला गेलेली काशी पुन्हा प्राप्त करून दिले. आणि आई आणि वडील गणेशजींना कुठं तपश्चर्या केलेली नाही, पण आई वडिलांच्या सेवेमध्ये तत्पर आहे. आई वडिलांची सेवा जो करतो तर सगळी जग दुनिया त्यांची सेवा करते. ते उदाहरण म्हणजे भगवान गणेशजी आहे. आणि गणेशजीमध्ये एवढी ऊर्जा आहे आई वडिलांच्या आशीर्वादाने, तर सगळ्या जगाचं दुःख हरण करून सर्वांना सुख देण्याचा पावर गणेशजीमध्ये आहे. आणि आजही गणेशोत्सव चालू आहे, त्या निमित्ताने सरांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि त्या माध्यमातून तुमच्या सगळे पुण्यवान महात्म्यांचं दर्शन आम्हाला होतं. आमच्याकडून एकच अपेक्षा आहे, भगवान गणेशजींना सगळ्या जगाला सुख दिलं, कायमस्वरूपी दिलं. आपणही देवासारखं शरीर धारण केलेलं आहे. आपणही आपल्या आईवडिलांचं दर्शन घ्यावं, कारण आपल्या शास्त्रामध्ये गुरु कोणाला मानायला सांगितलेलं आहे? मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव, यांना देव माना. आई वडिलांना देवाचा दर्जा द्या. गुरुदेव आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपले शिक्षक म्हणजे गुरुजी आहे, त्यांना आचार्य म्हटलेलं आहे संस्कृतमध्ये, आणि ते प्रयत्न करून आपल्याला घडवत आहे. म्हणून त्यांनाही गुरुदेवांचा मान दिला पाहिजे. नवे नवे त्यांना देवच मानलं पाहिजे. अशी अवस्था जेव्हा होईल तेव्हा त्यांच्या कृपेचा वर्षाव आपल्यावर येईल. आज चार जिल्ह्यामधून इथं विद्यार्थी आलेले, हे एवढं जे सांभाळ करताय, असे दादा असेल, त्यांचा सर्व काळेसाहेब परिवार असेल, हे आपल्याला का सांभाळता? तर आमचा देश सुसंस्कारित झाला पाहिजे. देशावर चांगल्या प्रकारचे मुलांवर संस्कार पडले पाहिजे. सोळा संस्कार आहे.
सूर्यनारायण एवढा एवढाच आहे, पण सगळ्या जगाला प्रकाश देतो आणि त्या प्रकाशाने सगळ्या जगाचे व्यवहार चालतात. त्याप्रमाणे सोळा संस्कार आपल्या शास्त्राने आपल्याला सांगितलेले आहे. सोळा संस्कार नाही जमलं तर त्यापैकी थोडेफार तरी संस्कार आपल्यामध्ये आवश्यक आहे. देश को तीन सजावट आहे. या देशाची मान उंच करणारे सती, संत आणि शूरवीर आहे. हे शूरवीर ही ऊर्जा भगवान गणेशजीमध्ये आहे. ती ऊर्जा आपल्यामध्ये प्राप्त व्हावी आणि ती ऊर्जा प्राप्त होण्याकरता आई वडिलांना देव म्हणा, गुरुजींना देव म्हणा. आणि आपण इथं तिथं शिक्षण आपण घेत आहोत. जसे भगवान गोपाल कृष्ण आणि सुदामदेव सांदीपान ऋषींकडे शिक्षण घेत आहे. त्रेसष्ट दिवस भगवंतांनी शिक्षण गुरुजींकडे घेतलेलं आहे. आणि त्रेसष्टाव्या दिवशी जेव्हा आता निरोप घ्यायचा आहे तेव्हा गुरुजींना, संदीपान ऋषींना भगवान गोपाल कृष्णाने हात जोडले, गुरुजी माझी इच्छा आहे माझ्याकडून काही ना काहीतरी गुरुदक्षिणा आपण घ्यावी. गुरुजी म्हटले, कृष्णा तू सगळ्या जगाचा गुरु आहे आणि तू मला गुरु मानतो, हीच मला दक्षिणा आहे. तुझ्यामुळे माझे पण महत्व वाढलेलं आहे. सांगायचा मतितार्थ, अशा पवित्र स्थानावर आपण हे शिक्षण घेत आहोत. गोदावरीच्या काठावर आहे आणि पवित्र स्थानावर आपल्या आयुष्यातले दिवस आपण या ठिकाणी ऊर्जा प्राप्त करून घेत आहोत. एकमेकावर भरभरून प्रेम करायचं आहे, कारण दिवस जाणार आहे, आठवणी राहणार आहे. आणि म्हणून या शिक्षणाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं बाबांचं, जनार्दन बाबांचं वाक्य आहे, विद्यार्थ्यांचा दागिना म्हणजे सुंदर अक्षर हे विद्यार्थ्यांचं दागिना आहे. आणि सतत अभ्यास करा. बाबाजींना सांगितलं, हनुमान दादा सारखी ऊर्जा आपल्यामध्ये असली पाहिजे. इथं आज योगायोगाने गणपती बाप्पांच्या निमित्ताने आपण एकत्र आलेले, सरांनी आम्हाला निमंत्रित केले. आमची अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांची मान उंच राहिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज सारखी छाती पोलादी राहिली पाहिजे. ज्या संस्थेमध्ये तुम्ही काम करता ती संस्था भविष्यामध्ये उंचवली पाहिजे.
त्या संस्थेची प्रगती तुमच्यामुळे झाली पाहिजे. हे सगळं करण्याकरता काही नियम आपल्याला आहे, शास्त्राचे. मग पहिला नियम, आपल्या परिसराला एक महान संत लाभले जनार्दन स्वामी. कारण आपण सगळेजण देवाची पूजा करतो, देवाला आपण सर्वजण आवडतो. पण देवाला कोण आवडतो? जो निष्काम कर्म करतो तो देवाला आवडतो. जो निष्काम कर्म करतो तो कोणाशी वैर करत नाही. जो कोणाशी वैर करत नाही तो कशाची भीती बाळत नाही. म्हणून निर्वैर, निर्भय, निरपेक्ष हे लक्षण ज्यांच्याजवळ आहेत ते ही देशाची मान उंच करू शकतात. आणि म्हणून आज आपल्या सर्व विद्यार्थ्यांकडून अपेक्षा करतो, आपण चांगल्या प्रकारचे मन लावून अभ्यास केला. काही मुलांना नव्वद टक्के मार्क पडले तरी रडतात, ते म्हणतात नव्याण्णव पडायला पाहिजे होते. बघा, आणि जेव्हा आपण चांगले मार्क आपल्याला जेव्हा पडतात तेव्हा गुरुजींची मान उंचवते, आपल्या शाळेची मान उंचवते, तालुक्याची मान उंचवते, महाराष्ट्राची मान उंचवते आणि बक्षीस आणि घर गच भरतं. त्यावेळेला आईवडिलांना आनंद होतो. आणि चौथ्या जिल्ह्यातला सासरा शोधित येतो, माझं जावं इथं आहे. ही एवढे चांगले कर्माचं फळ एवढं आहे. एवढी ऊर्जा कशाने येईल? तर जनार्दन बाबांचं शॉर्टकटमध्ये सगळ्यांसाठी आहे. सगळे आपण आहोत, आपल्या सर्वांचा उपयोगच आहे. बाबा म्हणले, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत जय हनुमान, आणि लग्न झाल्यानंतर जय श्रीराम. ह्या पद्धतीनं आचरण करा. तुम्ही कुठेही असा, तुम्हाला जे तुम्हाला सोडणार नाही, जे तुमच्या अवतीभोवती राहील आणि सर्वांना तुमच्यामुळं ऊर्जा मिळेल. बघा, ही ऊर्जा, हा पावर भगवान गणेशजींकडे प्रार्थना करू. तुम्ही आईवडिलांची सेवा केली, सगळ्या जगाला सुखी करण्याचा पावर तुमच्यामध्ये आहे. आम्ही पण आमच्या आईवडिलांची सेवा करू. जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा आईवडिलांचं दर्शन घेतलं त्यांना आनंद वाटेल. आणि ज्या शाळेमध्ये टाकलं खरोखरच त्या शाळेने आम्हाला एक सुंदर असं रत्न घडवून दिलं. आणि तुमच्यामुळं नक्कीच चांगले चांगले आता तर संस्था ह्या जो करील त्याच्या त्याची पाठीराखी आहे. म्हणून चांगल्या प्रकारचे मार्क पाडा, चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन आपलंही जीवन धन्य करा. आपल्या गुरुजींची मान उंचवली पाहिजे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची मान उंचवली का नाही रामदास स्वामी?
शिवाजी महाराजांनी धर्माचं पालन केलं म्हणून तुकाराम महाराजांची मान उंचवली. शिवाजी महाराजांचे गुरु कोण आहे तर तुकाराम महाराज आहे, रामदास स्वामी आहे, यांची मान उंचवते. आणि म्हणून ते ऊर्जा, तो पावर भगवान गणपती बाप्पांकडे प्रार्थना करून तो पावर आपल्यामध्ये येवो हीच आपण भगवान गणेशजीकडे प्रार्थना करू. आणि शिक्षक वृंद सर्व आपल्याला चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊन चांगलं घडवण्याचं काम करताय, म्हणून आपण सर्वांनी एकमेकाकडे धर्माने पाहिलं पाहिजे, एकमेकाकडे देव समजून बघितलं पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असेल, आणि ज्यांनी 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 या धर्तरी मातेला सुगंधित केलेलं आहे. प्रभू रामचंद्र हजारो वर्षे अवतार घेऊन झाले, आजही अयोध्येमध्ये सुगंध दरवळतो. प्रभू रामचंद्र आई वडील आणि गुरु यांना दिवसातून तीन वेळा साष्टांग नमस्कार करत होते. एवढी नम्रता आपल्यामध्ये यावी अशी भगवान गणपती बाप्पांकडे प्रार्थना करू. आणि आपल्या शाळेची मान उंचवलेली आहे, कारण आपल्या शाळेला आधार काळे साहेबांचा आहे. काळे साहेबांच्या मध्ये ऊर्जा आहे, सगळ्या तालुक्याला सांभाळत आहे आणि नुसतं सांभाळत नाही तर कारखाना ही काम देणं आहे, त्या काम देण्याची जोपासना चांगल्या प्रकारे करताय. काळे साहेबांनी केली, अशोक दादांनी केली आणि आता आशुतोष दादा रोमा रोमामध्ये त्यांची सेवा आहे, सेवा. आणि जो सेवा करतो तो मालक होतो आणि मालक झाल्यानंतर शोभून दिसतो. म्हणून आपणही चांगल्या प्रकारची ह्या शाळेची मान उंच करूया. या काळे साहेबांची, या परिसराची, या तालुक्याची आणि मग आपल्या महाराष्ट्राची मान आपल्याकडून उंच व्हावी ही मनापासून भगवान गणेशजीकडे प्रार्थना करतो. आणि सर्व शिक्षक वृंद, माता भगिनी एकमेकावर प्रेम करून, एकमेकास सहाय्य करून ही संस्था चांगल्या प्रकारची सांभाळत आहे. भगवान गणपती बाप्पांना प्रार्थना करू अजून आपल्यामध्ये ऊर्जा प्राप्त हो आणि नऊशे मुलांचे अठराशे मुलं हो आणि त्यांची सेवा आपल्याकडून चांगल्या प्रकारची घडो. कारण हे विद्यार्थी चांगले घडले तरच उद्या देश घडेल. देशाचं स्वप्न तुमच्यामध्ये आहे, ते आम्ही तुमच्यामध्ये बघत आहोत आणि म्हणून चार जिल्ह्याचे मुलं या ठिकाणी आपलं भविष्य उज्ज्वल करताय. सरांचा कृपा आपल्यावर आहे, मन मोठं आहे त्यांचं आणि मोठेच माणसं या संस्था सांभाळू शकतात, मोठेच माणसं दुसऱ्याला मोठं करू शकतात, बरं का. त्यांना जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे, पण हे सगळे सद्गुण आपल्यामध्ये गच्च भरावे अशी भगवान गणपती बाप्पांकडे प्रार्थना करतो आणि आम्हाला निमंत्रित केलं त्यानिमित्ताने तुमच्या सर्वांचं दर्शन झालं. मोठा भाग्याचा दिवस आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करू, चांगला पाऊस येऊ द्या, चांगले पिकं पाणी येऊ द्या आणि जिकडे तिकडे सुख शांतीचे वारे नांदो अशी भगवान गणपती बाप्पांना प्रार्थना करतो. झालेली सेवा भगवान गणेशजींच्या चरणी अर्पण करून आपल्या सर्वांची रजा घेतो. सर्वांना रामकृष्ण आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती महाराज की मंगलमूर्ती. धन्य आज दीन संत दर्शनाचा अनंत जन्माचा सीन गेला मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे शरण त्यांचे. आज उंडे महाराज उर्फ राघवेश्वरानंदगिरी महाराज यांचं गौतम पब्लिक स्कूलमध्ये येऊन आपल्या विद्यार्थ्यांना आणि सर्वांना जे मौलिक मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही सर्व महाराजांचे ऋणी आहोत. आणि प्राचार्य सरांच्या हाकेला उत्तर देऊन महाराज लो आले त्याबद्दल त्यांचं सहस्र आम्ही कायम ऋणी असू. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धन, मोक्षार्थी लभते मोक्ष, पुत्रार्थी लभते पुत्र. गणेश स्तोत्रामध्ये जर आपण बघितलं तर विद्यार्थी लभते विद्या, पहिलं विद्येचं महत्व सांगितलेलं आहे. आणि महाराजांनी सांगितलं की श्री गणेशाने आईवडिलांची सेवा करून सर्व सिद्धी मिळवल्या आणि ते गणपती गणाधीश तो ईश सर्व गुणांचा मुळा आरंभ आरंभ त्या निर्गुणांचा म्हणा सज्जना भक्ती पंथे जिजावी परिपावितो भवितो स्वभावी. किंवा माऊली म्हणतात ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपद्याय जय जय संविदा देवा तोच गणेशू सकल वृत्यार्थ प्रकाशू जय जय निवृत्ती दासू. माऊली महाराजांनी सुद्धा केलेले. किंवा जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात आणि अशा प्रकारचं गणपतीचं वर्णन जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलेलं आहे.
आदरणीय महाराजांचं आदरणीय महाराजांनी वेळ देऊन मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचा एक छोटासा सत्कार आमचे आपले मार्गदर्शक प्राचार्य सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, जनार्दन स्वामी महाराज की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हर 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 हर, जय श्रीराम.
घेतला का रे बेटा? पठाण तू एक मिनिट तुझा फोटो घे. हे बाबा, हे भुजबळ सर, हे काकोडे सर, हे सगळे नऊशे मुलं हे सांभाळतात, मी काहीच करत नाही.
बर बर हा ना, हा ना, बरोबर. वा, तेवढं मन मोठं आहे, त्यांना खूप मोठं आहे.
आचार्य सरांचं आम्हाला मार्गदर्शन आहे म्हणून आम्ही महाराज
हे सगळं ते तेच करतात, मी काही नाही.
वा वा वा.
मी फक्त सायकल खेळतो, फिरत राहतो, त्याच्या पलीकडे मी काही करत नाही.
महत्वाचं मार्गदर्शन कॅप्टन आमचे ते.
हा, बरोबर.
सर्व कळून जातं ना कुठं काय चालू. महाराज, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे ऊर्जा जी आहे आम्हाला सर्व सर देतात, इथून आम्ही सर्व
नाही, गरज आहे, गरज आहे, एकमेकाचं कर्तव्यच आहे.
खूप मनापासून काम करतात हे लोक, त्यांना शब्द नाही त्यांचं कौतुक करण्यासाठी.
आणि हा, वा, नक्कीच नक्की सगळ्या मिळून ही मॅच जिंकायची. नुसतं मॅच नाही तर त्याच्यावर काय राहतं?
विजय संपादन आपण
कोणी वर्ल्ड कप काय
आणि महाराज, तुम्ही आज एक प्रेरणा दिली आम्हाला की आठशेचे अकराशे हो, टार्गेट सेट झाला असेल आमचा आजच.
हा, तर नक्कीच भगवान गणेशजी पूर्ण करतील.
अकराशे.
जेव्हा चांगली माणसं एकत्र येतात तेव्हाच हे दिवस पाहायला मिळतात.
हो.
अरे वा वा, क्या बात, क्या बात.
या बात, या बात.
जेव्हा चांगले एकत्र चांगले एकत्र येतात तेव्हा हे सोहळे आपल्याला पाहायला मिळतात. आणि नक्कीच सगळं देवाच्या कृपेने अनुकूल आहे. काळे साहेबांचा वरदा हस्त आहे आणि त्यांच्यावर भगवंताचा, कारण त्यांनी सगळ्यांना सांभाळत आहे. जो सगळ्यांना सांभाळतो देव त्यांना जास्त सांभाळतो.
बरोबर. काळे साहेब म्हणजे एक दैविक हस्ती होऊन गेली तुझी.
हो हो, जसं साईबाबा सगळ्यांवर प्रेम करतात तर सगळ्या ईश्वरचा मालक जो आहे तो त्यांच्यावर प्रेम करतो. प्रेमाने प्रेम वाढतं, जिव्हाळ्याने जिव्हाळा वाढतो आणि ते प्रेम आपल्या सगळ्यामध्ये गच्च ओथंबून राहो आणि तेच प्रेम यांच्यामध्ये पण प्रगट हो.
हा, सगळ्याचे चेहरे पाहून पगार पाणी बऱ्यापैकी नाही.
पगाराचं तर ठीकच आहे. सगळ्यात महत्वाचं आपण एकमेकाला पोषक पाहिजे, आहे का नाही?
बस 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 बस, क्या बात, क्या बात.
एकमेकाला पोषक.
पोषक.
मग शाळेत यायला बरं वाटतं, केव्हा ड्युटी संपली तरी जावं वाटत नाही. बऱ्याच गोष्टी
बायका मग भांडणं बी करतात लवकर गेल्यावर.
बाय.
घरी पण तसंच आहे. घरचा परिवार चांगला असेल तर पटकन घरी जावं वाटतं. तर बऱ्याच गोष्टी आहे. कधी काळी वेळ मिळाला तर पुन्हा पाहू.
हो, नक्की. तुम्हाला ऐकायला आवडेल आम्हाला.
हो,
नाही नाही महाराज, या तर घ्या सगळं महाराज.
हात जोडा काय.
नाही नाही
काय नाही महाराज, हा टायमिंग आमचा रेग्युलर आहे तसा.
बरं बरं. आणि सगळ्यांची राहण्याची व्यवस्था वगैरे
आणि हो हो
एक दिवस तुम्हाला दिवसा दिवसा तुम्ही येऊन सगळं पाहणार दिवाळीनंतर.
येतो ना, येतो. हो,
फक्त आता व्यक्तिगत एकच विनंती, आज तो दादाला आमदार होण्यासाठी तुमचा आशीर्वाद हो बा, तुमचे आशीर्वाद पाहिजे.
हा. नाही नाही, ते आमचं काय म्हणणं दिल्लीत तुम्ही तरी आमदार म्हणता, पण मी म्हणतो त्यांचं नाही, त्यांची गरज आहे खासदाराची. म्हणजे तालुक्याची त्यांनी भलं केलं, पण आता जिल्ह्याला गरज आहे, म्हणजे गरज आहे आणि आहे ती अवस्था शोभता पण. हा आता मस्त बोलले एकदम एकदम भारी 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 भारी.
ते ते आमदार मंत्री झाले म्हणजे आम्हाला असं वाटतं आम्हीच आमदार झालो आणि
फोटो घेणं दादा.
नाही नाही आहे, नाही आहे गरज आहे.
आम्हीच मंत्री.
वा वा. आता पंधरा तारखेला प्रवेश त्यांनी जाहीर केला ना,
तालियां रुकनी नहीं चाहिए.
चांगल्या परिस्थितीत हो, अजून चांगलं हो.
चांगल्या परिस्थिती आहे.
आहे का नाही?